जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा कोटी मराठा. आज रोजी शिवनेरीमध्ये आम्ही मराठा बांधव आणि भगिनी आलेलो आहोत. संघर्ष योद्धा आज पूर्ण महाराष्ट्रावरती ज्यांनी राज्य केलेलं आहे, मराठ्यांचं काळीज असं ह्या शिवनेरी किल्ल्यावरती या पवित्र भूमीमध्ये शिव शिवछत्रपतींनी जन्म घेतलेला आहे. ह्या मातीमध्ये, ह्या मातीचं दर्शन घेण्यासाठी संघर्ष योद्धा आज उपस्थित होणार आहे. लवकरच थोड्या वेळात संघर्ष योद्ध्यांचं आगमन होणार आहे. त्यासाठी आम्ही सर्व अखंड मराठा समाज, सहा कोटी मराठा समाज आज झालेला आहे, तो इथे उपस्थित होणार आहे. आणि अतिशय उत्सुकतेने आज गणरायांचं आगमनही झालेलं आहे. त्या आगमनाचं हे करून आज मराठा समाज एकावटला आहे आणि मुंबईला कूच करणार आहे आरक्षणाच्या मागणीसाठी. आणि बघूया आरक्षण आपल्याला न देण्याच्या मागे काय कारण आहे, त्याचा आपण ठोस तपास लावणार आहोत. आणि दुसरा विषय आहे असा आहे की मनोज दादांनी स्पष्ट सांगितलं आहे, जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही मी मुंबई सोडणार नाही. तर लवकरच थोड्या वेळात संघर्ष योद्ध्याचं ह्या शिवनेरी किल्ल्यावरती आगमन होणार आहे. तर आम्हाला उत्सुकता लागली आहे दादांची.
तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर आज येथे आगमन होणार आहे ते म्हणजे आपले मनोजदादा जरांगे पाटील यांचं. आणि आपण जर पाहिलं तर बरेच मराठा बांधव या ठिकाणी जमलेले आहेत. बघू शकता तुफान गर्दी होत आहे आणि इकडे जेसीबीचा सुद्धा आलेला आहे. इकडे आपल्या ताई पण आलेल्या आहेत. भरपूर मराठा बांधव या ठिकाणी जमलेले आहेत. इकडे भरपूर गर्दी आहे आणि ही तर सुरुवात आहे. अजूनही भरपूर असे मराठा बांधव येत आहे, परंतु ट्रॉफिकमुळे मराठा बांधव आज आपले फसताना दिसत आहे. ताई, कुठून आलात आपण?
जय शिवराय.
जय शिवराय.
नाशिकहून आली मी.
हो ताई, तर आपले मनोजदादा पाटलांचं आगमन येथे होणार आहे, तर ते किती वेळात होईल आणि ट्रॉफिकचा काही प्रश्न उद्भवतोय का?
ताई, दादा निघाले आहे सकाळी दहा वाजता अंतरवलीतून निघालेले आहे. आता बीडच्या बांधवांनी अशी माहिती दिलेली आहे की प्रत्येक गावातून, प्रत्येक तालुक्यातून मराठा बांधव हा त्यांना जोडल्या जात आहे. त्यामुळे दादांना येता करता रात्र होणार आहे आणि शक्यतो रात्रीची वेळ असल्यामुळं गाडीचा स्पीड पण कमी असणार आहे, कारण प्रशासनाला आपल्याला मदत पण करायची आहे.
हम्म
कुठल्याही प्रकारची अहिंसा इथे झाली नाही पाहिजे याची काळजी पण दादा घेणार आहेत. आणि दादांनी खास तसं समाजाला विनंती केलेली आहे की कुठल्याही प्रकारचं गालबोट आपल्या ह्या रॅलीला लागता कामा नये. आरक्षण तर आपण घेणारच आहोत आणि आरक्षण आपल्याला मिळवायचं आहे. फक्त आपला फोकस आरक्षणाकडेच पाहिजे न आपण कुठलाही कायदा सुव्यवस्था मोडीत न काढता शांततेच्या मार्गाने आपण क्रमण करायचं आहे, असा खास आदेश दादांनी मराठा बांधवांना दिलेला आहे. तर समस्त मराठा बांधव आज दादांची आतुरतेने वाट बघत आहे. शिवनेरी ह्या किल्ल्याच्या पायथ्याशी तुम्ही बघू शकता की शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी सकल मराठा समाज हा आतुरतेने दादांची वाट बघत आहेत. आम्ही आलेलो आहोत इथे.
हो, तर आपण बघू शकता प्रचंड तुफान गर्दी होताना आपल्याला दिसते आणि इकडे आपला मराठा समाज जो आहे तर तो जागजागी आपले झेंडे लावण्यात आलेले आहे आणि भरपूर मोठ्या संख्येने आता आपण आहे शिवनेरीच्या पायथ्याशी, परंतु शिवनेरीवरती जर आपण पाहिलं तर तुफान अशा प्रकारची गर्दी आपल्याला दिसते. इकडे मराठा बांधव पण भरपूर मोठ्या प्रमाणावरती जमलेले आहेत. इकडे आपण बघू शकता की स्वखर्चाने, स्व गाडी, स्व चयल स्वयंचलनाने आज मराठा बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. तर आता आतुरता आहे आपल्याला ती म्हणजे मनोजदादा जरांगे पाटलांच्या आगमनाची. मित्रांनो, अशाच अपडेटसाठी, लाईव्ह अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नक्कीच जॉईन.